भरपूर साऱ्या आठवणीत म्हणजे आम्ही राहुलबाईची पण गाडी गेलेली, त्या गाडीची पण आठवण एक चांगली.
बरोबर, म्हणजे त्यांच्या विरोधात गाडी केलेली आहे का?
हां, झाला होता गुलाल आपला.
गुलाल झाला होता ना. काही मुंबईच्या काही आठवणी काय सांगाल?
मुंबईच्या खूप साऱ्या,
तीन वर्ष झाली बोलतो पलतोय ना, काही आठवणी? हां,
परत पंडित शेठच्या पण विरोधात केलेली आहे, ती पण गुलाल आहे आपला.
म्हणजे संग्रामच्याच गाड्या झालेल्या आहेत काय?
हां, त्या संग्रामच्या का.
मित्रांनो, इकडे या साईडला तुम्ही बघू शकता गोलेलीकरांच्या टिटवी सोबत एक चांगला बैल पळाला, त्या बैलाची माहिती करूया. भाऊ नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव मंगेश पवार. हे आमचे मामा, मामांचा बैल आहे आमचा संकेत शेठ मारुती पराड, स सरपंच म्हणजे राजगुरुनगर पुण्यावरून आलेला बैल.
पुण्यावरून आलं का?
हां, पुण्यावरून आला.
बैलाचं नाव सांगा ना.
संग्राम एकेचाळ एकेचाळ.
संग्राम एकेचाळीस एकेचाळीस.
हां
आणि टिटवीसोबत गोलेलीचा टिटवीसोबत पळाला.
हां, गोलाच्या टिटवीचा.
बरोबर. आणि नियोजन कसं काय झाला, म्हणजे तुम्ही बोलणं केलं का इकडे यायचं का त्यांनी बोलवलं तुम्हाला?
ते आमचे म्हणजे भाऊने पायरा केला होता, वैभवनी यांनी पायरा केला होता वैभवनी. त्याच्या शब्दावरती त्यांनी लगेच पायरा दिला, एका शब्दावर पायरा झाला. आणि इकडं म्हणजे नाव होतं त्यांचं, ते त्या भाऊंनीच नाव बघितलेलं, त्यांनी नाव धरलं आणि आम्ही डावीनं गाडी पळवली.
बरोबर, म्हणजे गोलेलीच्या टिटवीसोबत पळाला.
हां, आपली डाव्या साईडनं गाडी पळाली.
आणि गाडी कुठल्या साईडनं पळाली? डाव्या साईडनं, म्हणजे दोन्ही साईडनं गोलिवलीचा टिटवी पब्लिकला पळतोय.
हां, दोन्ही साईडनं गाड्या पळतात. हा पण आतून दोन्ही साईडनं, तो दोन्ही साईडनं पब्लिक.
बरोबर आहे. आणि किती अंतर झाला काय सांगाल?
हां, आणि एक एक दीड शेकड्याचा अंतर होता.
अंतर किती झाला गाडीला? अंतर झालं ना.
हम्म.
आणि समोर कुठली गाडी होती माहिती आहे का तुम्हाला?
तो फायटर होता नाशिकचा.
म्हणजे नाशिकचा फायटर होता.
हां, पूर्ण गाडी घाटावरली होती ती. एक साताऱ्याचा होता आणि एक नाशिकचा होता.
बरोबर आहे. आणि त्यावेळी इथं त्याने नाव दिलं होतं का तुम्ही नाव फिरवलं?
हां, नाव दिलं होतं त्यांनी, बिनजोडला नाव होतं त्यांचं.
बरोबर आहे, बरोबर. आता संग्रामची मला प्रॉपर माहिती दे, म्हणजे कुठल्या भागातला आहे आणि कोणत्या दावणीचा आणि कुठल्या नावाने गाडी पळते याची.
हा म्हणजे घाटावरला बैल आहे राजगुरुनगरचा, खेड राजगुरुनगर भीमाशंकर त्या साईडचा बैल आहे. आणि आमची गाडी पळते राजाराम शेठ मारुती पारा सरपंच सुरकुंडी व शिवराम मामा जाधव ओवे कॅम्प ह्या नावाने गाडी पळते मुंबईमध्ये.
बरोबर. आता दाती पूर्ण झालाय का बैल?
दाती झाला, जुळला आता.
आता किती वर्ष झाली पळतोय संग्राम?
आता कमसे कम म्हणजे मुं तीस मुंबईमध्ये तिसरं वर्ष याचं पळायचं.
मुंबईमध्ये तिसरं वर्ष झाला पळतोय आणि घाटावर पण पळतोय तुमच्या इथे
हां, घाटावर तीन फेऱ्यात पण पळतो, सेकंदावर पण पळतो, सर्वीकडे पळतो, ऑलराऊंडर.
का?
शंकरपटाला पण पळतो.
बरोबर. मग काही गुलाला त्याची काय सांगाल?
त्याचे भरपूर गुलाल आहेत. आतापर्यंत असं कधी झालं नाही का त्यांनी गुलाल घेतला नाही. तो कंटिन्यू गुलालात, फक्त बैलांनी साथ द्यावा त्याला, तो आतून बरोबर ओढून गाडी लावितो.
बरोबर. आता मला वाटतं टिटवीच्या आतापर्यंत मी भरपूर साऱ्या मुलाखती घेतल्यात, पण आता या दोन तीन रिसेंटली त्याच्या गाड्या परत पण होत्या.
हम्म. हा
आज मला वाटतं त्याला दोन तीन गाड्यानंतर आज गुलाल भेटलाय, काय बोलाल?
नाही, तो पण बैल मस्त खूप पळतो. म्हणजे ते आतापर्यंत त्याचं प्रत्येक अड्ड्यात नाव असायचं. तो पण खूप नावातला बैल आहे. त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि एका शब्दावर बैल दिला, त्यांचं पण आम्ही आभार मानतो.
बरोबर आहे. आता नियोजन कोणी केला?
आमच्या वैभवनी आमच्या म्हणजे हा म्हणजे बोलतात ना पडद्यामागचा हिरो, तसा हा तो म्हणजे अड्ड्यात कधी नसतो, आज पहिल्यांदा आलाय तो, म्हणजे सर्व नियोजन तोच करतो.
हो,
कोणता बैल घालायचा काय करायचे सर्व तो फोनवरती बघत असतो आणि आम्ही बैल घेऊन आ- अड्ड्यात येतो. आणि आमचा सर्वात मोठा आधारस्तंभ म्हणलं तर आमचे मामा आहेत. आम्ही म्हणे म्हणजे आम्ही बारीक बारीक पोरं नाही का, दोघं पण बाहेर आणलेत, पण आम्ही म्हणलो ना मामाला, मामाला आपल्याला इथं बैल घेऊन जायचंय का, मामा तिथं पैशा विषयाचा काहीच विचार नाही, डायरेक्ट बैल घेऊन हजर. म्हणणार नाही का कधी का एव- म्हणजे आता इथं एवढं आपल्या कधी गाडी पडली बिडली का बाबा तू एवढा खर्च होते, कधीच नाही मामाचा. पैसा असू किंवा नसू मामा म्हणून तिथं बास यांच्या शब्दावरती बैल उभा करीतो.
आता किती वर्ष आली संग्राम पळतोय?
आता कमसे कम भरपूर आठ नऊ वर्ष झाले तो पळतोय, पण अं, इथं बिनजोडला तीन वर्ष पळतोय मुंबईमध्ये. आणि त्यांनी म्हणजे आतापर्यंत दुसरे दुसरे वासरं घेऊन मोठ्या मोठ्या गाड्या मारलेल्या आहेत मुंबईमध्ये. भरपूर गाड्या अशा म्हणजे दोन दोन नंबरच्या तसंच गाड्या खाल्ल्यात त्यांनी.
बरोबर. आता वरची काही मैदानं म्हणजे तुम्ही काय सांगाल, कुठल्या कुठल्या मैदानाला राहिलेला आहे?
आमच्या इकडे मावळमध्ये तर कंटिन्यू चालूच असतो ते तीन फेऱ्याला, तिथं चांगल्या चांगल्या बैलांमध्ये पळालेलं आहे.
आणि आता इकडं टिटवीमध्ये जाते, याच्या आधी कुठल्या बैलामध्ये पळालेला आहे?
इकडं सैराट आमच्या एकविरेचा सैराट विराटमध्ये पळालेला आहे. म्हणजे बावऱ्या बावऱ्या आमचा ओवेक आमचा बावऱ्या घरचेच म्हणजे ते घरच्याच गाड्या पळतात.
बावऱ्यासोबत पळाला आहे. ओळख्या घरचंच बैल
आमचा रायबा पण आहे, रायबा आमचा म्हणजे फोर वन फोर वन सरकारचा रायबा त्याच्यामध्ये पण पळालेला आहे.
बरोबर. मग आता तुम्ही कधी आलता बैल घेऊन? आज सकाळी झालाय का?
सकाळी आलेलो म्हणजे आलो का आम्ही ओवे कॅम्पमध्ये, शिवामाच्या इथं बैल येतो मुंबईमध्ये.
सकाळी येतो मामाच्या इथं उतरावला खायला.
बरोबर. आता कसं काय मग पुढचं नियोजन, हीच गाडी पळवाल का पुढं मग?
हा म्हणजे आज जसं त्यांच्या शब्दासाठी आम्ही कुठं पण असो.
आणि काही मुंबईच्या काही आठवणी काय सांगाल?
मुंबईच्या खूप साऱ्या
तीन वर्ष झाली बोलतो पळतोय ना, काही आठवणी?
भरपूर साऱ्या आठवणी आहेत. म्हणजे आम्ही राहुलबाईची पण गाडी गेलेली, त्या गाडीची पण आठवण एक चांगली.
बरोबर. म्हणजे त्यांच्या विरोधात गाडी केलेली आहे का?
हा झाला होता गुलाल आपला.
गुलाल झाला होता ना,
परत पंडित शेठच्या पण विरोधात केलेली आहे, ती पण गुलाल आहे आपला.
म्हणजे संग्रामच्याच गाड्या झालेल्या आहेत काय?
हा त्या संग्रामच्या गाड्या.
म्हणजे जुना खिलाडू आहे तो पण.
हा मैत्रीपूर्ण सर्व शर्यत झाल्या. आम्ही जर मोका भेटला तर मथुरमध्ये पण पळू.
बरोबर आहे. मौका भेटला तर मथुरमध्ये येऊन पळू.
हा त्यांनी जर दिला तर बैल आम्ही मथुरमध्ये पण पळू, आमची इच्छा आहे.
बरोबर. आता संग्राम आदत असताना कसं काय त्याचं नियोजन असायचं?
मी आदत असताना संभाजीनगरला पळाला.
संभाजी लखनमध्ये पळायचा.
संभाजीनगरचं लखन पळतं त्याच्यामध्ये पळायचा, म्हणजे मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये पळालेला आहे.
हा
हा, सर्व मोठ्या पायऱ्यात मध्ये.
हा
आणि आत्ता पण म्हणजे मोठ्याच पायऱ्यामध्ये आता यो टिटवी झाला, आतापर्यंत इथं एक नंबरलाच पळतो बैल तो.
हा हम्म
गाडी कोणी पळवली आजची?
आमचा आकाश ड्रायव्हर जालन्याचा आहे, तो कंटिन्यू याच्यावर असतो, तो सोडून दुसरा कोणता ड्रायव्हर आम्ही बसवित नाही. आकाश ड्रायव्हर जालना तो फिक्स असतो याच्यावर.
काय बोलला, काय सांगितलं गाडी पळताना काय कसं?
तो म्हणतो गाडीला खूप स्पीड लागलं होतं, त्या त्याला माहिती आहे त्याच्या हातावर बैल लय पळतो, म्हणजे दुसऱ्या ड्रायव्हरपेक्षा त्या ड्रायव्हरला खूप खूप मजा बैल निघतो.
बरोबर आहे. आता ही एकच गाडी खेळणार आहेत का आता दुसरी गाडी पण घेणार?
बघणार आहे आता नाव बघायला जाणार आहे आम्ही, एखादं चांगलं नाव असेल तर धरू.
कारण मैदानामध्ये गर्दी कमी आहे आज.
हा
गर्द
नाही तर जमवतोय आम्ही शर्यत.
आता दुसरी जमवते, आमचाच बावरे आहे, तर बावऱ्यासोबत बघू एखादी गाडी जमली तर ती गाडी जमवतोय आम्ही.
दुसरी जमवता ना. बरोबर. आता पुन्हा एकदा मला गाडी कुठल्या नावाने पळते ती सांगा.
राजाराम शेठ मारुती पराड सरपंच सुरकुंडे आणि शिवराम मामा जाधव ओवे कॅम्प या
हो,
त्या नावाने गाडी पण.
नावाने गाडी आमची मुंबईला पळते.
या नावाने गाडी पळते. बरोबर.
आता तुम्ही काय बोलाल मामा? आता सांगितलं की कुठेतरी एक आधारस्तंभ म्हणून तुमचं पण नाव घेतलं जातोय, काय बोलाल मामा?
हे सर्व पोरांची साथ असती तेव्हा आम्ही नियोजन करतो आणि मुंबईमध्ये मामाची सर्व साथ असते.
हा, जेव्हा पण येतो
जेव्हा पण बैल येतो अडी अडचणीला रातच्या बाराला येऊ, सकाळचा बैल येऊ, कधी येऊ, मामाच्या गोठ्यात बैल, सकाळचे बैल धुण्याचं काम मामाचं, खावटी घालायचं पोरांना जेवण बिवण सगळं मामाच्या इथं असतं.
मामाची इथं राहणं बिणं सर्व, खाणं पिणं सकट सर्व मामाची इथं असतं.
सर्व मामा.
असं कधी नाही मामाला फोन केला आणि मामा नाही म्हणलं,
बारा वाजता मामाला फोन केला बैल उतरायचा, बारा बारा वाजता मामा बैल आरती करूनच बैल घरात घेणार आजपर्यंतच.
असं कधीच नाही झालं. झोपतून सरांना उठवणार आणि पहिला आरती बिरती बैलाची तवा बैल गोट्यात.
हां,
बरोबर
आणि सर्व पोरांची साथ आहे म्हणून आम्ही पण करतोय.
बरोबर आहे. अं, काय आता या क्षेत्रामध्ये काय म्हणजे नाव मिळालं, अजून काय म्हणजे काय बोलाल तुम्ही?
नाव मिळालं, सर्व मिळालं, काय इज्जत भेटली, काय टेन्शन नाही.
हा, त्यांनी आता संग्रामने आमचं एवढं नाव केलेलं आहे,
आणि जिथं तिथं आमच्या इज्जतीचा प्रश्न आला तिथे ते गाडी ओढून लावली
त्यात तो असाच कंटिन्यू गुलालात राहावा नाही का, ही आमची इच्छा आहे.
गुलाला. हां
बरोबर. चला आता तुमची एकतर गाडी गुलालामध्ये रंगली आणि दुसऱ्या गाडीसाठी पण शुभेच्छा देतो मी.
हां
अं, झाली तर आपण ती पण मुलाखत घेऊया.
चालेल.
धन्यवाद.
धन्यवाद. चला.